हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या श्रावण स्पेशल भागामध्ये. तर आज आहे श्रावणी सोमवार पहिला आणि आम्ही सगळेजण चाललो आहोत महादेवाच्या मंदिरात. तर चला, सगळ्यांना शुभ सोमवार, हर हर महादेव. आणि चला आता आम्ही चाललो मंदिरात, तुम्ही पण चला.
एकदम नाजूक आहे.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ. आणि बघा सगळ्यांनी व्हाईट व्हाईट साड्या घातलेल्या आहेत. कसे दिसतोय आम्ही कमेंट करून नक्की सांगा. छानच दिसत आहोत. चला, अजून रिक्षा नाही आलेली आमची. फोटो सेशन राहिलेला आहे. फोटो तर काढलेच पाहिजे ना एवढं आवरल्यावरती.
तर बघा, आम्ही निघालो आहोत मंदिरात आणि मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहोत. आणि सकाळी तर लवकरच आम्हाला मंदिरात यायचं होतं, त्यामुळे घरच्या देवांची तर लवकरच मी पूजा करून घेतली. आणि सकाळी सकाळी खूप गडबड असते, त्याच्यामुळं काही तो व्हिडिओ मी पूजेचा घेतलेला नाही आहे. आणि तुम्ही बघत असाल तर किती ट्रॅफिक आहे, इतकं फुल ट्रॅफिक आहे रोडला, काही विचारूच नका. सकाळी सकाळी ऑफिसला जाणाऱ्यांची खूप गर्दी असते रोडला, त्यामुळं. तर हे मंदिर आहे हडपसरमधलंच आणि ह्या मंदिरामध्ये मी अजूनपर्यंत एकदासुद्धा आलेले नाही आहे. इतके वर्ष झालं हडपसरमध्ये राहते आहे, पण मंदिरात काही येणं झालं नाही, कारण की घराशेजारी भरपूर अशी मंदिरं होती, खूप छान छान मोठी मोठी, तर तिथंच जायचो आम्ही. आणि तर म्हणतात ना ते कुठं तरी कुठलं जाण्यासाठी किंवा कुठल्या गोष्टी करण्यासाठी की योग यावा लागतो, तर तो योग आज आलेला आहे. आणि मी ह्या मैत्रिणींसोबत आज मंदिरात आले, तेही श्रावणी सोमवारी पहिल्या. तर खूप छान असं वाटतंय मला की खूप छान अशा पवित्र दिवशी मी ह्या मंदिरात आलेले आहे दर्शनासाठी. तर बघा, श्रावण महिना हा खूप पवित्र असा महिना असतो आणि ह्या महिन्यामध्ये भगवान शंकराची खूप मनोभावे आपण पूजा केल्याने ती देवापर्यंत पोहोचते असं मानलं जातं. आणि तसेच आपण सगळे पूजा, व्रतवैकल्य खूप सारे ह्या महिन्यामध्ये केले जातात. आणि श्रावण महिना हा सणांचा सुद्धा महिना आहे, खूप सारे सण असतात ह्या महिन्यामध्ये. तर बघा, श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार आणि भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार वर्षातला पाचवा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, त्यावरून या महिन्याला श्रावण असे नाव दिले आहे.
चला, फायनली दर्शन झालेलं आहे. थोडीशी गर्दी होती पण, आणि इथलं हे हडपसरचं मंदिर आहे, तर इथं काही एवढे व्हिडिओ वगैरे पूजा करताना नाही काढता आले, पण दर्शन झालं छान. आणि आता आलो, इथं शेजारीच आहे लोहिया गार्डन, तर तिथं आलोय. आता थोडंसं बसतोय. खरं तर खूप दिवसानंतर आली आहे मी, खूप वर्ष झाले. चला आता बसतो, थोडंसं फोटो काढतो आणि मग घरी निघायचं.
चला तर आता आलेले आहे घरी आणि खूप छान छान फोटोज काढले, रील्स काढल्या आम्ही तिथं गार्डनमध्ये. आणि चला आता काहीतरी खायचं बघूया. तिथं प्रसाद होता मंदिरामध्ये, खिचडी, तिथं थोडंसं खाल्लं आहे. आता थोड्या वेळाने बनवते काहीतरी, कारण चैत्रालीला पण उपवास आहे आणि स्वयंपाक पण करायचा आहे. तर चला, ह्यांचा काय उपवास नाही आहे, काहीतरी बनवावं लागेल. चला आता बनवून घेते आणि तुम्हाला पण दाखवते काय बनवलं आहे मी खायला. चला तर या मग खिचडी खायला. आता सध्या आज इतकंच आहे, खिचडी आणि खजूर. चला आता फराळ करून घेते आणि मग बघूया संध्याकाळी जेवणाला काय बनवायचं आहे. अजून तर काही ठरलेलं नाही आहे. ठीक. चला तर आता संध्याकाळ झालेली आहे, 6 वाजले संध्याकाळचे आणि आता डायरेक्टली बोलते मी तुमच्याशी. तर आता ठेवलाय चहा इकडं आणि इकडं भांडे राहिलेत अजून घासायची. तर आता चहा पिऊन घेते आधी. मस्त आल्याचा चहा केलेला आहे. जरा पावसाळ्यामध्ये आलं वगैरे टाकून चहा प्यायला जरा बरं वाटतं, छान वाटतं. तर चला आता चहा पिऊन घेते आधी आणि मग बघूया पुढचं काय बनवणार आहे मी स्वयंपाकाला ते.
तर बघा इथं माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि सगळ्यात शेवटी चैत्राली बनवते शिरा. खरं तर मी ठरवलेला मेनू सगळा चेंज झालेला आहे आणि चैत्रालीने जो सांगितला तोच मेनू मी बनवला, कारण की मी बनवणार होती शेवयांची खीर, पण तिला खायचा होता शिरा. मग म्हटलं की जाऊ दे, शेवयांची खीर नेक्स्ट संडेला संडेला नाही सॉरी, पुढच्या सोमवारी बनवूया आपण. तर म्हणून मग आत्ता शिरा तिला खायचा होता म्हणून शिरा बनवला आणि भाजी चपाती आणि मसाले भात एकदम सिम्पलवाला बनवला आहे की त्याच्यामध्ये अजिबात काहीच टाकलेले नाही आहे भाज्या वगैरे, कारण की अथर्वला अजिबात आवडत नाही. आणि फ्लावर वाटाण्याची सिंपल भाजी बनवली, पापड भाजला आहे, कारण की तळलेलेसुद्धा पदार्थ काहीच तळलेले नाही आहे पापड वगैरे, कारण की सध्या थोडंसं खोकला वगैरे सगळ्यांच्या घशाला प्रॉब्लेम आहे म्हणून. तर बघा, असा साधा सिंपल असा नैवेद्य झालेला आहे माझा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. छोटासाच होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.